तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय उपयुक्त व संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय संभाव्य असलेले 440 पेजेसचे PDF तयार केलेले आहे मी आपल्या सर्वांसाठी. त्या PDFला जोही विद्यार्थी जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करत आहे नक्कीच घ्यायचा आहे. PDFला घेण्यासाठी स्क्रीनवर आपल्याला जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. आपल्याला QR code दिले जाईल आणि त्यानंतर आपल्याला 149 Paytm करायचं आहे. आपण ते ई बुक किंवा PDF लगेच आपल्या स्मार्टफोनवर मिळवू शकता. आणि सुपर क्लासला एक लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न विद्यार्थ्यांनो असा आहे, जिल्हा न्यायाधीश यांच्या वयाची पात्रता किती असते ते विचारलेली आहे. वयाची पात्रता विचारलेली आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. जिल्हा न्यायाधीश होण्यासाठी वयाची 35 वर्षे ही कंप्लीट झालेली असली पाहिजे. पुढचा प्रश्न पाहूया. शारदा सदनची स्थापना कोणत्या महिलेने केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. शारदा सदन या संस्थेची स्थापनेविषयी तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना केलेली आहे. प्रार्थना समाजाची तत्वे खालीलपैकी कोणती आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रार्थना समाजाची तत्वे या ठिकाणी विचारण्यात आलेली आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. या ठिकाणी विधवा विवाहाला प्रोत्साहन देणे तसेच स्त्री शिक्षण तसेच जाती व्यवस्थेला विरोध ही सर्व तत्वे जी आहे प्रार्थना समाजाची होती. पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी महाराष्ट्र व कर्नाटकातील पश्चिम घाटांना काय म्हटले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. महाराष्ट्र व पश्चिम कर्नाटकमधील पश्चिम घाटांना, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. सह्याद्री असे त्या सर्व घाटांना म्हटले जात असते. पुढचा प्रश्न पाहूया. भारतामध्ये एकूण किती राज्यांमध्ये उच्च न्यायालय आपल्याला पाहावयास नाही मिळतं ते आपल्याला सांगायचं आहे. उच्च न्यायालय नसलेले जे आहे एकूण किती राज्य आहेत, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. एकूण 4 राज्यामध्ये भारतामध्ये उच्च न्यायालय हे नाही आहे. मानवाला चंद्रावर पाठवणारा जगातील प्रथम देश कोणता ठरलेला आहे ते विचारलेलं आहे. चंद्रावर मानवाला पाठवणारा, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. अमेरिका हा प्रथम देश ठरलेला आहे ज्यांनी चंद्रावर मानवाला पाठवलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. संगमरवर हा जो रूपांतरित खडक आहे खालीलपैकी कशापासून तयार केला जात असतो? संगमरवर हा रूपांतरित खडक, तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. चुनखडीपासून संगमरवर हा जो रूपांतरित खडक आहे तो बनवला जात असतो. पुढचा प्रश्न पाहूया. वैतरणा व भीमा या नद्यांचा जो उगम आहे कोणत्या ठिकाणी झालेला आहे ते विचारलेलं आहे. वैतरणा तसेच भीमा या दोन नद्यांचा, ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. पुणे या जिल्ह्यातून वैतरणा तसेच भीमा या दोन नद्यांचा उगम झालेला आहे.
महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका अस्तित्वात नाही ते विचारलेलं आहे. तालुका नसलेला जिल्हा, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये एकही तालुका अस्तित्वात नाही. पुढचा प्रश्न पाहूया. उल्फ हा जो पुरस्कार आहे कोणत्या क्षेत्रात दिला जात असतो? पुरस्कार आहे उल्फ हा विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. उल्फ जो पुरस्कार आहे विज्ञान, कृषी तसेच रसायनशास्त्र या सर्व क्षेत्रात प्रदान केला जात असतो. भारतीय राष्ट्रचिन्हाखाली खालीलपैकी कोणते वाक्य मुद्रित केले जात असते? राष्ट्रचिन्हाखाली मुद्रित केले जाणारे वाक्य, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 2 सत्यमेव जयते हे जे वाक्य आहे भारतीय राष्ट्रचिन्हाखाली मुद्रित केले जात असते. नाक व घशाचे सॅम्पल खालीलपैकी कोणत्या रोगाचे निदान करण्यासाठी घेतले जात असतात? कशाचे? नाक तसेच घशाचे सॅम्पल, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. कोविड म्हणजेच जे कोविडचे सॅम्पल रोगाचे निदान करण्यासाठी जे आहे नाक तसेच घशाचे सॅम्पल घेतले जात असतात. पुढचा प्रश्न पाहूया. सर्वसाक्षी जगतपती त्याच नकोच मध्यस्थी हे कोणाचे ब्रीद वाक्य होते ते विचारलेले आहे. सर्वसाक्षी जगतपती त्याच नकोच मध्यस्थी हे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 4. सर्वसाक्षी जगतपती त्याच नकोच मध्यस्थी हे सत्यशोधक समाजाचे एक ब्रीद वाक्य होते. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रामध्ये भुसावळ हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? कोणते शहर विचारलेले आहे? तर भुसावळ हे शहर, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. तापी या नदीकाठी भुसावळ हे शहर आपल्याला वसलेले पाहावयास मिळते. शौचालय दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? कोणता दिवस? तर या ठिकाणी विचारलेला शौचालय दिवस, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे. 19 डिसेंबर हा जो दिवस असतो शौचालय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले आहे? आता या ठिकाणी गोदावरी नदीकाठी वसलेले शहर विचारलेलं आहे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. वरीलपैकी सर्वच म्हणजे नाशिक, नांदेड, कोपरगाव हे सर्व जे ठिकाणे आहेत गोदावरी नदीकाठी आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र पठाराची निर्मिती खालीलपैकी कशाच्या उद्रेकाने झालेली आहे? कशाची? महाराष्ट्र पठाराची, तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. ज्वालामुखीच्या उद्रेकाने महाराष्ट्र पठाराची निर्मिती झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. अरबी समुद्राच्या पश्चिमेकडील सखल भागाला काय म्हटले जात असते? अरबी समुद्राच्या जे आहे सखल भागाला काय म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. खलाटी असे अरबी समुद्राच्या पश्चिमेकडील सखल भागाला म्हणतात. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते पठार येते ते विचारलेलं आहे. पुणे जिल्ह्यामध्ये येणारे पठार, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. सासवडचे जे पठार आहे पुणे जिल्ह्यामध्ये पाहावयास मिळतात.
पुढचा प्रश्न पाहूया, कोणत्या पेशी शरीरातील रोगजंतूचा प्रतिकार करतात ते विचारलेलं आहे. रोगजंतूचा प्रतिकार करणाऱ्या पेशी, ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. पांढऱ्या पेशी ज्या आहेत शरीरातील रोगजंतूंचा प्रतिकार करणाऱ्या आहेत. पुढचा प्रश्न पाहूया, शिवाजी महाराजांच्या अष्टमंडळांमध्ये सेनापती कोण होते ते विचारलेलं आहे. कोणाच्या? छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टमंडळामध्ये ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, हंबीरराव मोहिते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टमंडळामध्ये सेनापती होते. पुढचा प्रश्न पाहूया काय आहे, ऑगस्ट क्रांती या नावाने खालीलपैकी कोणत्या आंदोलनाला ओळखले जात असते? ऑगस्ट क्रांती म्हणून ओळखले जाणारे ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, राष्ट्रव्यापी आंदोलन हे ऑगस्ट क्रांती म्हणून ओळखले जात असते. पुढचा प्रश्न काय आहे पाहूया, ताराबाई शिंदे यांनी ताराबाई शिंदे यांनी लिहिलेला स्त्री पुरुष तुलना हा जो ग्रंथ आहे एकूण किती पानाचा होता ते आपल्याला विचारलेलं आहे. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3 37 पानाचा जो आहे स्त्री पुरुष तुलना जो की लिहिलेला आहे ताराबाई शिंदे यांनी तो ग्रंथ होता. पुढचा प्रश्न पाहूया, मंगळयानाचे जे चित्र आहे किती रुपयाच्या नोटेवर असते ते विचारलेलं आहे. कशाचे? तर मंगळयानाचे चित्र. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, 2000 रुपयाच्या नोटेवर जे आहे मंगळयानाचे चित्र आपल्याला पाहावयास मिळते. पुढचा प्रश्न पाहूया, प्रत्येक मनुष्य श्वसनाद्वारे दररोज किती किलो हवा जो आहे श्वसन करत असतो? श्वसनाद्वारे किती किलो हवा जो आहे श्वसन करत असतो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, 10 ते 20 किलो जे हवा असते प्रत्येक मनुष्य दररोज श्वसनाद्वारे घेत असतो. पुढचा प्रश्न पाहूया, सिंधुताई सपकाळ यांचा जो जन्म आहे कोणत्या जिल्ह्यात झालेला होता ते विचारलेलं आहे. सिंधुताई सपकाळ यांचा जन्म, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे, वर्धा जिल्ह्यामध्ये सिंधुताई सपकाळ यांचा जन्म झालेला होता. पुढचा प्रश्न पाहूया, महाराष्ट्रातील पंढरपूर हे पवित्र क्षेत्र कशासाठी प्रसिद्ध आहे ते विचारलेलं आहे. पंढरपूर हे जे क्षेत्र आहे ते कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, विठ्ठलांच्या मंदिरासाठी पंढरपूर हे अतिशय प्रसिद्ध एक ठिकाण आहे. पुढचा प्रश्न पाहूया, चंद्रावरील प्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यासाठी किती सेकंदाचा वेळ लागत असतो? चंद्रावरील जो प्रकाश आहे पृथ्वीवर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, 1.3 सेकंदाचा जो कालावधी आहे चंद्रावरील प्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यासाठी लागत असतो.
जिल्हा न्यायालय नसलेला जिल्हा आपल्याला सांगायचा आहे, ज्या जिल्ह्यामध्ये जिल्हा न्यायालय उपस्थित नाही. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, म्हणजे वरीलपैकी सर्वच जिल्ह्यामध्ये जिल्हा न्यायालय हे उपस्थित आहे, जसे की ठाणे, पुणे, अमरावती सर्वांमध्ये जिल्हा न्यायालय उपस्थित आहे. महाराष्ट्रातील आवर्षणग्रस्त जिल्ह्यांची एकूण संख्या आपल्याला विचारलेली आहे. आता आवर्षणग्रस्त जिल्हा म्हणजे कोणता जिल्हा असतो? तर त्या जिल्ह्यामध्ये पावसाचे पाणी खूपच कमी पडत असते, त्या जिल्ह्याला आवर्षणग्रस्त जिल्हा म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, 14 एवढी महाराष्ट्रामध्ये आवर्षणग्रस्त जिल्ह्यांची संख्या आहे.
संघराज्याच्या कार्यकारी मंडळामध्ये कोणाचा समावेश होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. संघराज्याच्या कार्यकारी मंडळामध्ये ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. पंतप्रधान, मंत्रिमंडळ, राष्ट्रपती या सर्वांचा समावेश संघराज्याच्या कार्यकारी मंडळात झालेला आहे. इंद्रधनुष्यामध्ये एकूण किती रंगाचा समावेश असतो हा प्रश्न विचारलेला आहे. कशामध्ये? इंद्रधनुष्यामध्ये किती रंग असतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. इंद्रधनुष्यामध्ये एकूण 7 रंगाचा समावेश असतो. द्रोणाचार्य पुरस्कार खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित असलेला आहे? पुरस्कार आहे द्रोणाचार्य कोणत्या क्षेत्राशी संबंधित येतो? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. क्रीडा क्षेत्राशी द्रोणाचार्य हा पुरस्कार संबंधित आहे. राज्यपाल हा राज्याचा कोणत्या प्रकारचा प्रमुख व्यक्ती असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती आहे तर राज्यपाल हा कोणत्या प्रकारचा? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. राज्यपाल हा राज्याचा संविधानिक प्रमुख व्यक्ती असतो. भारतातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. महाराष्ट्रातील नाही, भारतातील विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. K2 हे जे शिखर आहे विद्यार्थ्यांनो भारतातील सर्वात उंच शिखर आहे. तसेच महाराष्ट्रातील म्हटले तर आपल्यासमोर कळसुबाईचे शिखर आहे, ते सर्वांना माहीतच असेल. हिंदू कोड बिल या प्रस्तावामध्ये कोणकोणत्या तत्वाचा समावेश होता ते आपल्याला सांगायचं आहे. जो हिंदू कोड बिल हा प्रस्ताव होता अतिशय प्रसिद्ध आहे, खूपच वादग्रस्त पण निर्माण झालेला होता. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. हिंदू कोड बिल प्रस्तावामध्ये वारसा हक्काचे लाभ, स्त्री पुरुष समानता तसेच अस्पृश्यतेचे उच्चाटन या सर्व तत्वांचा समावेश झालेला होता. विद्युत शक्ती ही खालीलपैकी कशाच्या माध्यमातून मोजली जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. विद्युत शक्ती मोजण्याचे परिमाण, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. वॅट जे आहे विद्युत शक्ती हे मोजण्याचे जे एक आहे प्रमाण यामध्ये मोजले जात असते. पियुषिका ग्रंथीचे एकूण वजन किती ग्रॅमचे असते ते आपल्याला सांगायचं आहे, जे शरीरातील पियुषिका ग्रंथी असतात. तर ऑप्शन क्रमांक 1 0.5 ग्राम एवढे पियुषिका ग्रंथीचे वजन असते. कोयना धरणाचे जलाशय खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते ते आपल्याला सांगायचं आहे. कोणत्या कोयना धरणाच्या जलाशयाला काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. श्रीसागर असे कोयना धरणाच्या जलाशयाला संबोधले जाते. ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणता कायदा सुरू करण्यात आला होता ते विचारलेलं आहे. ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. रेग्युलेटिंग ॲक्ट हा जो कायदा आहे ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी सुरू करण्यात आलेला होता. हिंदू कोड बिल या प्रस्तावाच्या विरोधामध्ये खालीलपैकी कोणकोणते नेते किंवा व्यक्ती होते आपल्याला विचारलेलं आहे. हिंदू कोड बिल प्रस्तावाविरुद्ध ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. हिंदू कोड बिल प्रस्तावाविरुद्ध वल्लभभाई पटेल, राजेंद्र प्रसाद या दोन्ही व्यक्ती होत्या.
महाराष्ट्र राज्यातील प्रमुख व्यवसाय खालीलपैकी कोणता आहे ते आपल्याला सांगायचं आहे. महाराष्ट्र राज्यातील व्यवसाय, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. शेती हा व्यवसाय महाराष्ट्र राज्यातील एक प्रमुख व्यवसाय आहे. भारतामध्ये दर किती वर्षांनी पशुगणना केली जात असते ते आपल्याला विचारलेलं आहे. पशुगणना ही किती वर्षांनी केली जाते? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. भारतामध्ये दर 5 वर्षांनी पशुगणना केली जात असते. शरीरातील पांढऱ्या पेशींचा जो जीवनकाळ आहे एकूण किती दिवसाचा असतो किंवा सरासरी किती दिवसाचा असतो विचारलेलं आहे. कोणत्या पेशी? तर पांढऱ्या पेशींचा जीवनकाळ. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. 2 ते 5 दिवसाचा शरीरातील पांढऱ्या पेशींचा जीवनकाळ असतो. लुंबिनी या प्रसिद्ध आणि पवित्र ठिकाणी खालीलपैकी कोणाचा जन्म झालेला होता ते आपल्याला सांगायचं आहे. लुंबिनी या ठिकाणी विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. गौतम बुद्धांचा जो जन्म आहे लुंबिनी या पवित्र आणि प्रसिद्ध ठिकाणी झालेला होता. खारभूमी संशोधन केंद्र महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते सांगायचं आहे. खारभूमी संशोधन केंद्राविषयी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 योग्य आहे. पनवेल या ठिकाणी खारभूमी संशोधन केंद्राची स्थापना झालेली आहे. नांदेड हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या नागरिकांचे तीर्थक्षेत्र आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. नांदेड हा जिल्हा, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. सिखांचे तीर्थक्षेत्र म्हणजे महाराष्ट्रातील नांदेड हा जिल्हा ठरलेला आहे.
तर विद्यार्थ्यांनो, ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांना आवडलेली आहे. सुपर क्लासला एक लाईक जरूर करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तसेच आपल्या सर्वांसाठी जिल्हा न्यायालय भरतीसाठी उपयुक्त असणारे संभाव्य असणारे जे PDF तयार केलेले आहे 440 पेजेसचे, ते कसे घ्यायचे व्हिडिओच्या सुपर क्लासच्या सुरुवातीला आपल्याला सांगितलेलं आहे, तर सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर.